सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मिळकतीवर नावे लावण्यासाठी 10 हजारांची लाच घेताना कुंदलगाव तालुका चांदवड येथील तलाठी विजय राजेंद्र जाधव वय वर्ष 33 असे या लाचखोराचे नाव असून त्याचा महिन्याचा पगार 50 ते 60 हजार रुपये आहे. मात्र लाच प्रतिबंधक विभागाने केलेली माहिती आणि तक्रारदाराच्या तक्रारीनुसार आई, मामा, मामाच्या मुली व मावशी यांनी कुंदलगाव तालुका चांदवड येथील शेती वाटपासाठी निफाड न्यायालयामध्ये दावा दाखल केला. कोर्टात शेती मिळकत आणि सातबारावर आई, मामा, इतर नातेवाईकांचे नाव लावण्याचे आदेशही दिले. या आदेशांची नक्कल आणि नावे लावण्यासाठी मंडळ अधिकाऱ्यांमार्फत तलाठी विजय जाधव यांच्याकडे अर्ज दिल्यानंतर त्याने लाचची मागणी केली. जाधव हा देवपूर जिल्हा धुळे येथील असून सध्या त्याच्याकडे कुंदलगावचा अतिरिक्त कारभार आहे. परंतु एवढे झाले असून देखील मात्र चांदवड तालुक्यातील सर्व तलाठी या लाचखोर तलाठ्याला भेटण्यास चांदवडची तलाठी त्या ठिकाणी शासकीय विश्रामगृह येथे हजर. यामुळे हा भ्रष्टाचार थांबेल की नाही असाही प्रश्न सर्वसाधारण जनतेला पडलेला आहे. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.